आज खूप लेट झालं आहे, कारण 8 वाजले. आपला आहे ना आज Leg चा Workout आहे. सॅटर्डेला माझा Leg चा Workout असतोय. खतरनाक फाटणार आहे आज. तर चला साई. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. तर सगळ्यांना आधी गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आहे आपला Leg Workout आणि तर आलो जिममध्ये सकाळी. लेट झाला आज. पार्टनर म्हणतोय अरे एवढा लेट असतोय का कधी, काय करणार, उशिरा झाला. हो, ही जिम आहे इंटेन्सिटी फिटनेस क्लब. तर मित्रांनो, हा Leg Workout आहे ना इतका हार्ड आहे का नाही, खरंच खूप हार्ड आहे. कारण ह्या सेट मारता वेळेस आहे ना शरीराची भरपूर काळजी घ्यावी लागते, कारण की एकदा इंजुरी वगैरे झाली की आयुष्यभरासाठी आहे ना खरंच खूप प्रॉब्लेम होऊ शकते. त्यामुळे ना हा Leg Workout खूप काळजीपूर्वक मारावा लागते, कारण की इंजुरी होण्याचे भरपूर चान्सेस असतात त्याच्यामध्ये. आणि हा Leg Workout मारता वेळेस आहे ना भारी पण वाटते आणि पूर्ण शरीराची व्यायाम होते. पूर्ण Workout म्हणजे एका आठवड्याचं करतं <laughs> एकदाच काढावं लागते, असं असते हा Workout. त्यामुळे ना Leg Workout खरंच खूप महत्त्वाचा आहे आणि मारत जावा. आपल्या सेटमध्ये ना हा Workout ठेवत जावा. कुणी हा Workout miss करतो ना त्याचं जिम मारून काही फायदा नाही आणि तो उपयोगच काही नाही. त्यामुळे ना Leg Workout सगळ्यात बेस्ट आणि भारी आहे. त्यामुळे लेग मारत जावा आणि सेटमध्ये तो पाहिजेच.
आठवड्यातून एकदाच येतो, पण मारत जावा, कोणी मिस करत जाऊ नका. असे खरंच खूप भारी आहे आणि चांगला पण आहे. झालं आपलं Leg Workout पूर्ण, स्ट्रेचिंग वगैरे होऊन करून सगळं सेट मारून झाला आहे. सर पण नाही, सगळे गेलेत जिममधून आणि मी एकटाच राहिले. आणि आणि परत आज मला जिम बंद करायची आहे. सरांनी म्हणले तुझं झाल्यास तू परत बंद करून म्हणजे बंद करून जा. मी म्हणलं सर ठीक आहे, मला थोडंसं बाहेर पण जायचं होतं ना, त्यामुळे मी सरांना बोललो की सर मी करून जातो बंद, तुम्ही जावा घरी. तर सर म्हणले ठीक आहे, व्यवस्थित बंद कर, सगळं बंद, लाईटी वगैरे बंद कर. तर मी म्हणलं ठीक आहे सर. तर चला जाऊ आता घरी. आणि आज आपल्याला ना एका स्पेशल ठिकाणी जायचं आहे, म्हणजेच आपल्या दीदीचा, म्हणजे आपल्या गणू आहे ना, गणू, त्याच्या दीदीचं आहे ना लग्न आहे आज. आज आपण तिकडं जाऊ आणि तिकडं अटेंड करू. तर चला तुम्हाला दाखवतो गणूच्या दीदीचं लग्न. तर आपण नेहमीप्रमाणे जिम बंद करतोय. तेरे बिना गरमी खूप होते, कारण की काय माहीत हिवाळा म्हणता म्हणता आहे ना उन्हाळ्यासारखी गरमी वाटते, गरम खूप होते. कारण गरमीमुळे आहे ना वर्कआउट होत नाही, कारण की व्यायाम प्रॉपर होत नाही, अंगात दगदग वगैरे असते, त्यामुळे ना गरमी होत. सरांची AC आहे, पण सर कधी लावत नाहीत AC. <laughs> ठीक आहे. थंडी यार, डिसेंबरमध्ये थंडी गेली, नुकतं थंडी लागायची तर थंडी डिसेंबरमध्ये, अवघड आहे राव. तेरे बिना ना जीना. मला काय इथं तर तुम्हाला दाखवतो, इथं काहीतरी विषय आहे कॉलेजचा, काहीतरी पीटीचा तास असणार आहे. आम्ही पीटीच्या तासाला गावात पळायचो. पीटीचा तास आहे वाटते कॉलेजचा. आला ह्याची ऊस तोडायला जायचं, त्याचे डाळी उपडायला जायचं, त्याच्या तुरीच्या शेंगा खायला जायचं, चिचावाच्या झाडावर चढायचं. अशा आम्ही कांड करायचं असतो ना, का करत होतो नाही का आमच्या पीटीच्या तासामध्ये. पण आहे ना पीटीच्या तासामध्ये क्रिकेट वगैरे, फुटबॉल, व्हॉलीबॉल हे खेळायचो आम्ही. पण आता गेले यार ते दिवस, परत नाही येऊ शकत नाही का. तर चला चाललो आहे घरी, वेळ झाला आज खूप. एवढे पाय दुखायला लागले आज.
खतरनाक आहे Leg Workout, जीवावर येते पण काय करणार, मारायला लागते ना. पण आता इथं आणि आपल्याला थोडंसं घरी आहे ना सामान न्यायचं आहे, म्हणजे केळी वगैरे संपली आहे आणि भरपूर काय संपलं आहे ना, सामान वगैरे नव्हतं, त्यामुळे ना केळी वगैरे घेतली आणि घरी काय सामान लागत होतं मनीषा म्हणजे काहीतरी सामान घेऊन ये, तर घेऊन चालले आता घरी. काय झाले काय माहिती बरं का, एवढं मोठं पिरंगुटचं मार्केट आहे चिकनचं, हां, तर दुकानात अंडी नाहीत, अवघड विषय आहे राव. एक कोंबडी घेऊन जाऊ काय अंडेवाली? <laughs> ऑलरेडी मला उशीर पण झाला आणि लेट झालो त्यामध्ये आणि भूक लागली, म्हणलं 4 अंडी घेऊन जाऊ, काय अंडी भेटतच नाही, अवघड आहे राव. इकडे इकडे साई इकडे ये. चला छोडे, चाललोय घरी सामान वगैरे घेऊन, उशीर झाला आज लय. काय रे अविनाश? तेरे बिना ना जीना गवारा. ए तू एवढा का काजळ लावलाय? हा यश, काजळ का घातलाय? हो हिरो, चड्डी कुठं आहे? चल. प्रोटीनमध्ये सकाळी जिमून आल्याच्या नंतर गाजर आणि काकडी आणि ही म्हणजे सगळं मिक्स घेतो नाही का, मूग डाळ, सोयाबीन, अजून काय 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 टाकले काय माहीत मनीषाने याच्यात. मूग डाळ आहे आणि मटकी आहे, हरभरे आहेत आणि राजमा पण आहे आणि कांदे वगैरे करून असं आहे ना प्रोटीन तयार करून दिले, कांदे टोमॅटो वगैरे टाकून. तर या अशी प्रोटीन वगैरे करून देते मला सकाळी मनीषा जिमून आल्याच्या नंतर. तर thank you बरं का मनीषा, खरंच बिग thank you, काळजी घेते बिचारी.
कसलं काय करायला का हे?
तर आलोय आता भैयाकडे चाललोय. भैया काय करते बघतो, आता आवरलाय का नाही भैयाचं बघतो नाही का. तर आम्ही आत्ता निघालोय गणूच्या दिदीच्या लग्नाला आणि इथं नाही लग्न, हिंजवडीमध्ये आहे, हिंजवडी लक्ष्मी चौकात काहीतरी वाटतं. चल रे काळू.
तर आलोय आम्ही इथं, पोहोचलोय आम्ही मंगल कार्यालयाच्या समोरच आहे. अरे की रे भाई, चांगलं सजवलं की रे. कडक रे. चल. तर जेवायला लेट असल्यामुळे ना तर आम्ही आहे ना इथं नाश्ता करायला आलो, कारण भूक लागली भयाला. भयाला नाश्ता घेऊ, भया घेतो नाश्ता. कारण भूक खूप लागली त्यामुळे ना जेवायला घेतलं आता. आता नाश्त्याला घेतले. भयाला भूक लागली होती जास्तच, म्हणून भयाने घेतले वडापाव आणि वडापाव खातोय आता, कारण का आता जेवणाला वगैरे वेळ असल्यामुळे ना आणि लग्न 6चा सांगितले, त्यामुळे वडापाव घेतले आता आम्ही. मस्त सजवले बरं का, छान केलंय. अजून जेवणाची व्यवस्था इकडे वाटते आहे ना का, इकडे जेवणाची व्यवस्था आहे ना का. आम्ही नाश्ता वगैरे केलाय, आम्हाला ना पाणी प्यायला ग्लासच भेटत नाही. तास झालं हुडकतोय. भयाला असं वाटतंय आमच्या दोघांची मॅचिंग मॅचिंग आहे आणि लोक काहीतरी विचार करतात, पण असं काही नाही वाटत मला. तर आम्ही तर असं वाटतं की आम्ही चांगलं दिसायला लागलो. भयालाच काय असं वाटतं की वेगळं दिसायला लागलं. छान वाटतं भैया, सेट झालाय. काय झालंय? नवरीचे भाऊ.
होत आहे. महाराज स्वागत परिवाराच्या वतीने आदरणीय गायनाचार्य दीपक महाराज सावंत आपण या ठिकाणी आलात. परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत. रामदासजी भोईर मान्यवरांचे दालनामध्ये आगमन होते. स्वागत परिवाराच्या वतीने.
निलेश सर.
कार्यक्रमाच्या निमित्तानं सनफ्लॉवर्स स्कूलचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव बुचडे पाटील उपस्थित आहेत. आपल्या परिवाराच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत. युवा कार्यकर्ते सन्माननीय
स्थानापन्न व्हायचं आहे. अनिताताई ओझरकर आणि बेबीताई येवले आत्यांना पुन्हा पुन्हा विनंती करण्यात येते आहे. आत्याबाई मावलंकार घेऊन प्रवेशद्वारावरती जा, मान मोठा आहे. चला आत्याबाईंना पुन्हा पुन्हा विनंती. वराजांचं आगमन झालेलं आहे.
ती नजमाची कसं काय गोळा झाली?
ते गजामुळे झाले मला नाही का रे?
ती ही नाही आली की दीप्ती कुठे आहे? दीप्ती काय तिचं नाव? राजी, श्री श्री
ही तुझ्या दांड्या खेळायला ते आली.
हा? श्री एकटीच आली वाटते, दिसली मला ती. त्याच्या दुसऱ्या मैत्रिणी आले नाही रे.
ए
काढ फोटो काढ की. हो,
हे संपलं का रे? आहे का विलास सर? आहे का मला?
लास्ट आहे, लास्ट आहे, लास्ट आहे. हे कॅमेरा बघ, कॅमेरा.
लग्न वगैरे उरकलंय, आता चाललंय आम्ही जेवायला. होय चल ए, किती सरांची बॅग दे. तर आम्ही आता आलो भेळ खायला. घे भैया, चमचा घे ना. पाणीपुरी पण आहे हा भैया. किती ॲप तुटून पडलाय. जेवायचं नाही का भैया? आम्ही खातोय भेळ, भेळ खायला लागलो भेळ. म्हणून तू खाणार नाहीस का? का?
काट टिकून घ्यावा लागेल.
तर मित्रांनो, आम्ही चालले आता दुसरीकडे बघायला. तिकडे मंचुरियन आम्हाला भेटले नाही. काय झालं? जेवण वगैरे आहे. चपाती द्या, पुरी नका. चपाती द्या, चपाती द्या ना एक. अजून एक द्या. हो, लय झाली. माझ्याकडे वाट्या जास्त झाल्यात वाटत. एवढंच भेटन काय? अजून नाही भेटणार काय? वाटीत टाका की वाटीत. धन्यवाद. भाजी भाजी इकडे टाका. घेतले आम्ही जेवणाचं वगैरे ताट. हा, स्टेजवर चला मग. स्टेजवर तिकडे बसायचं का? चेअरवर बसला असता ना भैया. बसा इथं. हे गणू, ये इथं बस ना इथं. घेतलं आम्ही जेवायला वगैरे. आता जेवण करून निघणार आहे आम्ही पण घरी. चला या जेवायला. जरा कमी आणायचं होतास. एवढले खाणार आहेस का? अख्ख्या जगाचं पोट भरण बरं का, पण ह्या माणसाचं पोट कधी भरणार नाही. कारण की हा ना इथं खाल्लाय तर खाल्लाय, गळ्याला आलं म्हणतोय आणि परत इथे येऊन भेळ खातोय.
मित्रांनो, जेवण वगैरे झाले, गणूला वगैरे भेटले आणि आता आम्ही चालले घरी. परत मला कामाला पण जायचं आहे, त्यामुळे आम्ही निघालो आत्ता घरी. चला, जेवण वगैरे मस्त झालं होतं आणि भारी झालं होतं बरं का जेवण. गणू जर व्हिडिओ बघत असतील तर ना, जेवण वगैरे खरंच खूप भारी झालं होतं, भरपूर जेवले पोटभर. आणि चला मित्रांनो, आले इथं मॉलमध्ये आणि मॉलमध्ये यासाठी आले, काही आम्हाला खरेदी करायची होती. तर मॉलमध्ये यासाठी आलो होतो की आम्हाला घ्यायचं होतं 2 टी शर्ट आणि टी शर्ट यासाठी घ्यायच्या होत्या, तुम्हाला लागते तो जिमसाठी नाही का, त्यामुळे 2 टी शर्ट घेतल्या त्या. तर मित्रांनो, झाले आमचे 2 टी शर्ट घ्यायच्या होत्या, ते घेतल्या आणि आता घरी निघालो आहे आणि कामाला पण जायचं आहे आणि उशीर पण होत आहे, नाईट शिफ्ट चालू आहे माझी पण. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आहे ना, जाता जाता आहे ना बेल आयकॉन प्रेस पण करून जा, कारण की माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन आहे ना तुमच्यापर्यंत येतील. चला, tata, bye bye, take care, good night, शुभरात्री.